भारताचे पहिले आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज भव्य दिवस एक दिवसा एक बैल मैदान पार पडते वडूज या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो सर्व गट पळून आलेत आणि सीमेच्या चिठ्ठ्या देखील काढल्यात आणि आता लवकर सीमेला सुरुवात होईल. सीमेच्या गाड्या मित्रांनो खाली जात आहेत. मित्रांनो या मैदानात सकाळपासून बऱ्याच जणांचा प्रश्न येत होते, सर्जा आलाय का, सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळेल, त्यानंतर विठ्ठल नानांचा तेजा तेजा गट पास झाला का असा प्रश्न येत होते. आणि सर्जा नावाने एक चिठ्ठी देखील होती 42 गटामध्ये. तर मित्रांनो मी सर्वच गट बघितले पण सर्जा कोणत्याच गटामध्ये पळताना नाही दिसला आणि तेजा देखील कोणत्याच गटामध्ये पळताना नाही दिसला. नक्कीच सर्जा तेजा कोणत्या मैदानात पळतील, कोणासोबत पळतील, गट काय असेल याची आपण अपडेट देऊयाच. पण आजच्या मैदानात सर्जा तेजा पळताना नाही दिसले. चला आता मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.